पुण्यात मध्यरात्री एक मोठी कारवाई झाली. पुण्यामध्ये मध्यरात्री रेड rave party सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि तिथेच ही कारवाई करण्यात आलेली आहे. उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या खराडी भागामध्ये ही पार्टी सुरू होती आणि त्या ठिकाणी police मध्यरात्री दाखल झाले. या कारवाईमध्ये पाच पुरुषांना आणि दोन महिलांना अटक करण्यात आली. त्यामध्ये होते एकनाथ खडसे यांचे जावई. पुढे नेमकं काय घडलं पाहूयात.
एकनाथ खडसेंचा जावई रेव्ह पार्टीत. खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरला अटक. पार्टीत महिला, दारू आणि ड्रग्ज.
ये पर्स किसका है? चलो खोल, आप निकालो पर्स. इधर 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 ऊपर उठाओ. हाँ, रखो एक एक सामान इधर रखो. जो भी सामान है एक एक निकालो.
ये तेरे दोस्त है? हमारा तो थोड़ी है.
और अंदर चैन है.
पुण्यातला उच्चभ्रू भाग समजल्या जाणाऱ्या खराडीमध्ये सुरू असलेली हीच ती rave party. याच रेव्ह पार्टीमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसेंच्या जावयांना रंगेहात अटक करण्यात आली आहे. मध्यरात्री पोलिसांनी इथं छापा टाकला आणि सात जणांना अटक केली. या सात जणांपैकी पाच पुरुष आहेत तर दोन महिला आणि याच पाच जणांपैकी एक खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर. पुण्यातल्या खराडी भागामध्ये स्टे बर्ड हॉस्पिटॅलिटी हॉटेलमध्ये काही सूट्स आहेत. पार्टीसाठी प्रांजल खेवलकरच्याच नावाने बुकिंग करण्यात आलं होतं. सूट नंबर एकशे एक आणि एकशे दोन अशा दोन सूट्सचं बुकिंग करण्यात आलं होतं. पंचवीस ते अठ्ठावीस जुलै अशा तीन रात्रींसाठी बुकिंग करण्यात आलं. त्यासाठी जवळपास दहा हजार तीनशे सत्तावन्न रुपये एवढं या सूट्सचं भाडं होतं. या पार्टीमध्ये काय काय सुरू होतं तर या पार्टीत मोठ्या प्रमाणात दारूचं सेवन, हुक्का आणि अंमली पदार्थ सापडले.
रखो जो भी सामान है एक एक निकालो.
ये तेरे दोस्त है? हमारा तो थोड़ी है.
और अंदर चैन है.
हे काय आहे? क्या है वो?
मैनेजर है।
साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे अ, आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती N D P S act अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस, निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत. त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे.
मी पण हे माध्यमातच पाहिलं आहे, कारण आपण स्वतः बघितलं, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, तेव्हा मला त्याचं ॲक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलं आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी एक rave party बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
या पार्टीबद्दल आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रांजल खेवलकरनं एका रात्रीत तीन पार्ट्या केल्या. पहिली पार्टी कल्याणी नगरमध्ये केली, दुसरी पार्टी मुंढवा भागात झाली, तर तिसरी पार्टी करण्यासाठी तो खराडीला आला आणि पकडला गेला. या पार्टीनंतर police प्रांजल खेवलकरच्या हडपसरमधल्या घरी पोहोचले. हडपसरमध्ये प्रांजल खेवलकर आणि रोहिणी खडसे खेवलकर यांचा बंगला आहे. या बंगल्यावरही पोलिसांनी धाड टाकली आणि प्रांजल खेवलकरला बरोबर घेऊन घरामध्ये तपासही केला. यावेळी पोलिसांनी खेवलकरचा लॅपटॉप, हार्ड डिस्क आणि इतर साहित्य जप्त केलं.
वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेन सदृश्य पदार्थ, त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, त्याचबरोबर दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉटचा सेट, दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत. कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
rave party प्रकरणी ज्याला अटक करण्यात आली आहे तो प्रांजल खेवलकर एकनाथ खडसेंचा जावई आहे. एकनाथ खडसे यांची मुलगी आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचा प्रांजल हा दुसरा पती. पहिल्या पतीशी घटस्फोट झाल्यानंतर रोहिणी खडसेंचा विवाह बालमित्र असलेल्या प्रांजल खेवलकर सोबत झाला. आयुर्वेदिक डॉक्टरचं प्रशिक्षण घेतलेला प्रांजल खेवलकर सध्या मुक्ताईनगरमध्ये राहतो. प्रांजल खेवलकरचा रिअल इस्टेट इव्हेंट मॅनेजमेंटचा व्यवसाय आहे. साखर आणि ऊर्जा क्षेत्रात कंपन्या आहेत. प्रांजलच्या नावे एक ट्रॅव्हल कंपनीही आहे. प्रांजल खेवलकरची सोनाटा लिमोझिन कार वादात सापडली होती. या कारची चुकीच्या पद्धतीनं नोंदणी झाली आहे, ती जप्त करावी अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली होती. अँबॅसेडर लिमोझिन कार व्यतिरिक्त इतर लिमोझिन कारना देशात परवानगी नसल्याचा दावाही दमानिया यांनी केला होता.
रोहिणी खडसे यांचा पहिला विवाह चोपडामधल्या तापी पतसंस्थेचे अध्यक्ष पंकज बोरोले यांच्याशी झाला होता. विवाहानंतर पंकज आणि रोहिणी यांच्यामध्ये झालेल्या कौटुंबिक वादातून रोहिणी खडसे यांनी पंकज बोरोले यांच्यासह घटस्फोट घेतला. तर प्रांजल खेवलकर यांचा विवाह माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या कुटुंबातल्या एका तरुणीशी ठरला होता. मात्र हे लग्न झालं नाही. प्रांजल खेवलकर आणि रोहिणी खडसे या बालमित्रांनी एकमेकांशी लग्न केलं. त्यांना दोन मुलं आहेत. एकनाथ खडसेंची आणखी एक मुलगी शारदा खडसे यांचे पती म्हणजे खडसेंचे आणखी एक जावई गिरीश चौधरी यांनाही अटक झाली होती. भोसरी जमीन घोटाळ्याप्रकरणी गिरीश चौधरी अडचणीत आले होते. आता एकनाथ खडसेंचा दुसरा जावईही रेव पार्टीत अडकलाय. या रेव पार्टीमधल्या सातही जणांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. त्यानंतर प्रांजल खेवलकरनं ड्रग्ज घेतलं होतं का, दारू प्यायली होती का, हे उघड होणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.